पुणे जिल्ह्यात संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुमारे चोपन्न टक्के मतदानाची नोंद झाली. पुणे शहरातल्या आठ विधानसभा मतदारसंघांपैकी सर्वाधिक मतदान इंदापूरमध्ये सुमारे चौसष्ट टक्के तर सर्वात कमी पिंपरीमध्ये सुमारे त्रेचाळीस टक्के मतदान झालं आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, चंद्रकांत पाटील, प्रकाश जावडेकर यांनी पुण्यात मतदानाचा हक्क बजावला. बारामतीमध्ये युगेंद्र पवार यांनी मतदानाचा हक्क बजावला. बारामतीमध्ये संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुमारे बासष्ट टक्के मतदान झालं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहा विधानसभा मतदारसंघात संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुमारे अडुसष्ट टक्के मतदान झालं. सर्वाधिक मतदान कागल इथं सुमारे चौऱ्याहत्तर टक्के मतदान झालं आहे. राधानगरी आणि करवीर इथंही पन्नास टक्क्यांच्या वर मतदान झालं आहे. खासदार शाहू छत्रपती, धनंजय महाडिक यांनीही मतदानाचा हक्क बजावला. साताऱ्यात सुमारे चौसष्ट टक्के, सांगलीत सुमारे त्रेसष्ट टक्के तर अहिल्यानगर जिल्ह्यातही सुमारे बासष्ट टक्के मतदानाची नोंद संध्याकाळी पाच वाजेपर्यंत झाली आहे. खासदार उदयनराजे भोसले यांनी सातारा इथं मतदानाचा हक्क बजावला. खासदार प्रणिती शिंदे आणि माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर इथं मतदानाचा हक्क बजावला. मराठवाड्यात लातूर जिल्ह्यात संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुमारे एकसष्ट टक्के मतदान झालं तर जालना जिल्ह्यात चौसष्ट टक्के, नांदेड जिल्ह्यात सहा छप्पन्न टक्के, धाराशिव जिल्ह्यात एकोणसाठ टक्के, अहिल्यानगर जिल्ह्यात बासष्ट टक्के मतदान झालं तर संभाजीनगर जिल्ह्यात एकसष्ट टक्के मतदान झालं. हिंगोलीत पाच वाजेपर्यंत सुमारे पन्नास टक्के मतदान झालं तर बीड जिल्ह्यात सेहेचाळीस टक्के मतदान झालं. सोलापूर जिल्ह्यात चव्वेचाळीस टक्के मतदान झालं. राजकीय नेते आणि मान्यवरांनी आपापल्या मतदारसंघात मतदानाचा हक्क बजावला. अशोक चव्हाण, अब्दुल सत्तार, धनंजय मुंडे, रावसाहेब दानवे यांनी मतदानाचा हक्क बजावला. अहिल्यानगर इथं बाळासाहेब थोरात, लोणी इथं राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुजय विखे पाटील यांच्यासह मतदान केलं. इम्तियाज जलील, डॉक्टर भागवत कराड, अंबादास दानवे यांनी सहकुटुंब मतदान केलं. उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुमारे साठ टक्के मतदान झालं. ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, समीर भुजबळ, सुहास कांदे यांनी मतदानाचा हक्क बजावला. खानदेशातही उत्साहात मतदान झालं. धुळे जिल्ह्यात संध्याकाळी पाच वाजेपर्यंत साठ टक्के, जळगाव जिल्ह्यात पंचावन्न टक्के तर नंदुरबार जिल्ह्यात सुमारे त्रेसष्ट टक्के मतदान झालं. या आदिवासी बहुल भागात आदिवासी बांधवांनी उत्साहात मतदान केलं.